हे ऑल, सो आज आहे मंगळवार आणि आज आहे गणपती चतुर्थी. तर सगळ्यांना गणपती चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज सकाळची सगळी कामे झाली, मुलगी स्कूललाही गेली आणि विलास ही ऑफिसलाही गेली, मुलगा झोपलेला आहे आणि माझेही कामं चालूच आहे. सोबतच एक मस्तपैकी मला ऑर्डर येऊन पडली आहे, जी आहे आउट ऑफ महाराष्ट्र, म्हणजेच केरळावरून. Let me show you first. <clears throat> Okay, order आहे. त्यांनी मेसेज केला होता, "Ma'am, please send above address," जे की त्यांनी कॉन्फिडेन्शियल ठेवायला लावला आहे ॲड्रेस त्यांचा. "Six hair oil bottle, my hair really soft and shine, really you are a hair oil magical to us." Rashmi आहे या भिवंडीवरून. भिवंडी तिथल्या एरियाचं नाव आहे, नियर रवी गुलमोहर रोड, कोलम्मा, केरळा. आणि त्यांना मी म्हटलं होतं की मॅडम, एक ₹894 आहे, कोणती प्रकारची ऑफर चालू नाही आहे. सो त्यांनी 894 रुपयाचं पेही केलं आहे. सो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पहिल्यांदा आउट ऑफ महाराष्ट्राची ऑर्डर याच बघून मला फार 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 मजा येते, म्हणजे फारच आनंद झाला. आणि केरळावरून ऑर्डर येणं, जिथे केरळाला ऑलरेडी इतके सारे डेव्हलप झालेले हेअर ऑइलचे ब्रँड, हेअर ऑइलचे सगळे प्रोडक्ट्स, तरीही त्यांनी आपल्या महाराष्ट्राच्या हेअर ऑइलला एक वाव दिली, पसंती दिली, याचाच मला खरंच खूप आनंद आहे. तर याचा एकच अर्थ आहे की क्वालिटी आहे, जे की मला फीडबॅक येत आहे आणि खूप सारे रिस्पॉन्सही आहे. त्यानुसार मला भरभरून तुमचं प्रेमही भेटत आहे तुमच्या फीडबॅक थ्रू. सो तुम्ही पटापट दिलेल्या नंबरवर बुक करा आणि आपलं हेअर ऑइल आपल्या घरी घेऊन जा. आणि एक नवीन सरप्राईज आहे, म्हणजे खूप जणांना फोनवर ऑर्डर करणं आणि फोन करणं ह्या सगळ्या गोष्टींचा थोडासा आवडत नसतं काही लोकांना. सर मग त्यांच्यासाठी एक मस्तपैकी प्लॅटफॉर्म मी रेडी करत आहे. तो लवकरच तुम्ही लॉन्च करणार आहे. जसं की फ्लिपकार्ट, अमेझॉन सारखं तुम्ही स्वतःही जाऊन स्वतःच बुक करायचं आहे आणि स्वतः स्वतःची ऑर्डर पे करून आपल्याच एरियामधून घरी न्यायची आहे. सो एकदम मस्त आहे, काही टेन्शन नाही राहणार आहे. असा एक प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी लवकरात लवकर येणार आहे. So keep watching Sonali_Sathe_Shinde YouTube channel. Subscribe करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या ऑर्डर सगळ्यात पहिले बुक करा. भेटाल परत एकदा नवीन ब्लॉग सहित नवीन वेळेवर. तोपर्यंत बाय, कीप ऑर्डरिंग आणि कीप Sonali_Sathe.